हॅलो मित्रांनो, आपला पुढला प्रश्न आहे, एक व्यक्तीचे 30% रक्कम खर्च केली असता तरी सुद्धा त्याच्याकडे 6300 रुपये शिल्लक राहतात, तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होते? पुणे ग्रामीण 2023 मध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. एकदम सोपी पद्धत सांगतो मित्रांनो. 30% रक्कम खर्च केली असता त्याच्याकडे किती रुपये राहतील? 6300 रुपये. म्हणजे 6300 रुपये हे किती टक्के रक्कम आहे? 70% रक्कम आहे. म्हणजे एकदम सोपी पद्धत पहा मित्रांनो, 70% रक्कम किती आहे? 6300. आपल्याला काय काढायचं आहे? एकूण रक्कम काढायची आहे, म्हणजे 100% रक्कम काढायची आहे. म्हणजे हे पहा, 70ला 6300 तर 100ला किती? येणार उत्तर काय आहे? येणार उत्तर हा मोठा आहे, म्हणजे मोठी संख्या आहे, वरती घ्या. 100 भागिले 70 गुणिले 6300. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, किती राहिले? 90. 100 गुणिले 90, तर आपलं उत्तर किती आलं आहे? 9000, ऑप्शन नंबर 4. ह्याच पद्धतीने दुसरा प्रश्न पहा मित्रांनो. एका व्यक्तीची 40% रक्कम खर्च केली असता तरी सुद्धा त्याच्याकडे 6000 रुपये शिल्लक राहतात. त्याच पद्धतीने प्रश्न आहे, एक व्यक्तीची 40% रक्कम खर्च केली असता तरी सुद्धा त्याच्याकडे 6000 रुपये शिल्लक राहतात, तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रक्कम होती? त्यांनी 40% रक्कम ही खर्च केली तरी सुद्धा ही 6000 रुपये त्याची रक्कम राहिली, म्हणजे 6000 ही रक्कम किती टक्के आहे? 60% आहे. 6000 ही रक्कम किती टक्के आहे? 60% आहे. तर बघा, त्याचप्रमाणे 60% रक्कम 6000, तर 100ला किती येणार? उत्तर हे मोठं आहे, म्हणजे मोठी संख्या वरती घ्या. 100 भागिले 60 गुणिले 6000, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 6 1 6, 6 1 6, 100 गुणिले 100 म्हणजे 10,000. तर आपलं उत्तर काय आलं आहे? 10,000. तर पुढला प्रश्न बघा, त्याच पद्धतीने आहे, एका व्यक्तीची 50% रक्कम खर्च केली असता तरी सुद्धा त्याच्याकडे 5000 रुपये शिल्लक राहतात. तर सुरुवातीची त्याच्याकडे किती रक्कम होती? त्याने काय केलं आहे, 50% रक्कम ही खर्च केली आहे. 50% रक्कम ही खर्च केली असता त्याच्याकडे किती रुपये राहतात? 5000 रुपये राहतात. म्हणजे 5000ला किती? 50. तर 100ला किती असेल? म्हणजे 100ला किती असेल? 10,000. तोंडी उत्तर आहे मित्रांनो, तरी सुद्धा तुम्हाला करून दाखवतो. 50ला 5000 ही पद्धत एकदम सोपी आहे मित्रांनो. 100ला किती येणार उत्तर काय आहे? मोठा आहे म्हणजे मोठी संख्या वरती घ्या. 100 भागिले 50 गुणिले 5000. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 5 1 5, 5 1 5. 100 गुणिले 100 बरोबर किती? 10,000 रुपये. तर आपलं उत्तर काय आलं आहे? 10,000 रुपये. पुढला प्रश्न बघा, हे बी त्याचप्रमाणे आहे. एका व्यक्तीचे 60% रक्कम खर्च केली असतात तरी सुद्धा त्याच्याकडे 4000 रुपये शिल्लक राहतात. तर सुरुवातीची त्याच्याकडे किती रुपये होते? त्याचप्रमाणे सोडू आपण हे पण एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. 60% रक्कम खर्च केली त्याने तरी सुद्धा त्याच्याकडे 4000 रुपये शिल्लक राहतात. म्हणजे 4000 रुपये हे किती टक्के रक्कम आहे? 40% रक्कम आहे. हे पहा, 40ला 4000, 100ला सॉरी 100च येतं, 100ला किती? तर 40 आणि 100 मध्ये 100 ही मोठी संख्या आहे आणि येणार उत्तर किती आहे? येणार उत्तर हे मोठं आहे, म्हणजे मोठी संख्या ही वरती घ्या. 100 भागिले 40 गुणिले 4000. हा शून्य कटला, हा शून्य कटला, 4 1 4, 4 1 4. याचं पण उत्तर किती आहे? 100 गुणिले 100 म्हणजे 10,000. पुढला प्रश्न घ्या. आपला पुढला प्रश्न आहे, एक व्यक्तीची 20% रक्कम खर्च केली असता तरी सुद्धा त्याच्याकडे 3000 रुपये शिल्लक आहेत. तर सुरुवातीला त्याच्याकडे किती रुपये होती? हे बघा, 20% रक्कम त्याने खर्च केली आहे तरी सुद्धा त्याच्याकडे किती रुपये शिल्लक आहेत? 3000 रुपये शिल्लक आहेत. म्हणजे 3000 रुपये ही रक्कम किती टक्के आहे? 80% आहे. म्हणजे 80ला 3000 तर 100ला किती? 80 आणि 100 मध्ये मोठी संख्या कोणती आहे? 100. म्हणजे येणारं उत्तर बी काय आहे? मोठं आहे, म्हणजे मोठी संख्या वरती घ्या. 100 भागिले 80 गुणिले 3000. हा शून्य कटला, हा शून्य कटला, बे चौक 8, बे एक बे, खाली राहिले 1, बे पंचे 10, शून्यशी शून्य, 4 1 4, 4 दुनी 8, खाली राहिले 2, 4 पंचे 20. तर काय 25 गुणिले 150 किंवा 15 5 75, हा 40 7, 15 दोन 30 आणि 7 37, शून्याशी शून्य. तर आपलं उत्तर काय आलं आहे 3750.